नमस्कार मित्रांनो, आज आपण एका राज्याचे तीन प्रश्न ही कथा पाहणार आहोत. तर मित्रांनो, एका गावामध्ये दोन भाऊ राहत होते. मोठा भाऊ आंधळा होता, त्यामुळे तो आपल्या छोट्या भावावर निर्भय होता. छोटा भाऊ पण आपलं कर्तव्य समजून त्याची सगळ्या प्रकारे सेवा करत होता. काही दिवसांनी छोट्या भावाचे लग्न झालं. त्याची पत्नी घरी आली. पत्नीच्या सांगण्यानुसार त्याने घराची आणि शेतीची वाटणी केली. मोठ्या भावाला राहण्यासाठी शेतामध्ये एक झोपडी बांधली. आता तो आंधळा भाऊ त्या झोपडीमध्ये राहून शेताची राखण करत होता. आपल्या शेतामध्ये फळभाज्यांचे पीक घेत असे. त्याने शेताच्या चारू बाजूला कुंपण घातले होते. एके दिवशी त्याच नगराचा राजा आपल्या मित्रांबरोबर शिकारीसाठी आला होता. तेव्हा त्याने एका हरणीचा पाठलाग केला. हरिण पळत आलं आणि नंददासाच्या शेताच्या चारी बाजूला असलेल्या कुंपणाला तोडून पुढे निघून गेलं. काही वेळानंतर राजा हरणीचा पाठलाग करत आला. तेव्हा राजाने नंददासच विचारले, नंददास, इथून कोणता प्राणी गेला आहे का? तो आमचा शिकार होता. तेव्हा नंददास म्हणाला, महाराज, इथून एक प्राणी तर गेला होता. मी त्याचा आवाजही ऐकला होता, पण ती शिकार तुमच्या योग्य नाही. मग राजा म्हणाला, याचा काय अर्थ? नंददास म्हणाला, राजा, जो प्राणी इथून पळत गेला होता तो तुमच्या शिकारीच्या लायक नाही, कारण तो एक मादा प्राणी आहे आणि गर्भवती पण आहे. त्या आंधळ्या व्यक्तीचं बोलणं ऐकून राजा आपल्या मंत्र्यांना म्हणाला, मंत्री, आता तर आपल्याला जाऊन पाहावंच लागेल की तो प्राणी नक्की मादा आहे आणि गर्भवती आहे की नाही. या नेत्रहीन व्यक्तीने जे काही सांगितले आहे त्यामध्ये किती सत्य आहे, असा निश्चय करून राजा आपला घोडा अजून जोरात पळू लागला आणि त्या हरणीचा पाठलाग केला. काही मैल दूर गेल्यानंतर ते हरिण पळून पळून थकून गेले होते आणि एका झुडपात लपून बसले होते. राजा आणि राजाच्या मंत्र्यांनी त्याला जिवंत पकडले आणि पाहिले तर ते दोघेही पाहून चकित झाले, कारण ते हरिण एक मादी होते आणि ती गर्भवती देखील होती. राजा त्या हरणाला सोडून घरी आले आणि सगळी रात्र हाच विचार करू लागले, तो नेत्रहीन व्यक्ती जो पाहू शकत नाही त्याने त्या हरणीबद्दल सटीक गोष्ट कशी सांगितली? मला त्या नेत्रहीन व्यक्तीच्या विद्येची परीक्षा घ्यायला हवी. दुसऱ्या दिवशी राजाने आपले दोन शिपाई पाठवून नंददासाला आपल्या दरबारात बोलवले. आता नंददास खूपच चिंतेत होता की राजाने मला राजदरबारात का बोलवले?
माझ्याकडून अशी कोणती चूक झाली? मी असा कोणता अपराध केला? नंददासाच राजाच्या शिपायांबरोबर राजदरबारात आला. राजदरबारात येताच नंददासाने राजाला नमस्कार केला. राजाने नंददासाचा आदर सत्कार करून आपल्याबरोबर बसवले. त्याला खूप सन्मान दिला आणि त्याला फक्त एकच गोष्ट विचारली, हे नंददास, तुम्ही आम्हाला हे सांगण्याचे कष्ट करा की तुम्ही त्या हरणाबद्दल एकदम सत्य कसे सांगितले? तुम्ही सांगितले की ती मादी आहे आणि गर्भवती आहे. आम्ही जेव्हा जाऊन पाहिलं तर ती मादी होती आणि गर्भवती देखील होती. तेव्हा नंददास म्हणाला, महाराज, मला ही गोष्ट अशी माहीत झाली, जर तो प्राणी नर असता तर माझ्या शेताच्या चारी बाजूला जे कुंपण घातले आहे त्या कुंपणाला त्याने उडी मारून पार केले असते. पण तिने असे केले नाही. तिने ते कुंपण तोडून आणि मग तेथून निघून गेली. याच गोष्टीवरून मी अंदाज लावला की हा एक मादी पशु आहे आणि गर्भवतीही आहे. जर कुंपणाला उडी मारून गेली असती तर तिला आणि तिच्या बाळाला हानी पोहोचली असती. तिने आपल्या आणि आपल्या होणाऱ्या बाळाच्या सुरक्षतेसाठी कुंपण तोडून जाणंच उचित समजलं आणि मी कुंपण तोडण्याचा आवाज ऐकून हा अंदाज लावला. नंददासाच्या त्या तर्कवर राजा खूपच प्रसन्न झाला. राजा आणि राजदरबारातले सगळे मंत्री नंददासाच्या बुद्धिमत्तेची प्रशंसा करू लागले. नंददास म्हणाला, महाराज, आता मला माझ्या गंतव्य स्थानावर जाऊन द्या. मला तेथे पाठवून द्या. राजा म्हणाला, आत्ताच नाही. आता तुम्ही महालातच राहणार. तुम्ही आमचे अतिथी आहात. आमच्या मनामध्ये अजून कितीतरी प्रश्न उठत आहेत आणि आम्हाला तुमच्या बुद्धिमत्तेची परीक्षा देखील घ्यायची आहे. आम्हाला वाटतंय तुम्ही तुमच्या अनुभवी ज्ञानाने त्याचं समाधानही करा. राजाचं बोलणं ऐकून नंददास घाबरून गेला. माहीत नाही राजा कोणता प्रश्न विचारेल. जर मी सांगू शकलो नाही तर राजाच्या क्रोधाचा मी बळी होईल. कोणी खरं म्हटलं आहे, राजा हा योगी, अग्नी, जल यांची उलट रीत असते. त्यांच्यापासून जपूनच चालावं. त्यांच्यावर अतिप्रेम आणि विश्वास करू नये.
दुसऱ्या दिवशी राजाने नंददासास एक प्रश्न केला. नंददास, तुम्ही खूपच पारखी आहात. तुम्ही मला हे सांगा, आमची राणी पतिव्रता आहे की नाही? राजाचा हा प्रश्न ऐकताच नंददास भीतीने कापू लागला. भीतीने नंददास राजाला म्हणाला, महाराज, तुम्ही मला माझ्या घरी सोडा. राजा म्हणाला, जोपर्यंत तुम्ही या प्रश्नाचे उत्तर देत नाही तोपर्यंत तुम्ही इथून जाऊ शकत नाही. आता नंददास राजाला टाळूही शकत नव्हता. नंददासाची इकडे आड आणि तिकडे विहीर अशी अवस्था झाली होती. नंददास विचार करू लागला, जर मी या प्रश्नाचं बरोबर उत्तर दिलं तरीही राजा मला मारणार आणि खोटं बोललो तरीही मला मारणार. आता मी काय करू? आत्ता धाडस करून नंददासाने राजाला एक विनंती केली. नंददास म्हणाला, तुम्ही मला एक वचन द्या की माझ्या प्राणाला कोणतीच हानी होणार नाही, तेव्हाच मी तुमच्या प्रश्नाचे उत्तर देऊ शकतो. राजाने नंददासाला आश्वासन दिले की तुला आमच्याकडून कोणतीच हानी होणार नाही. राजाचं बोलणं ऐकून नंददासने राणीबरोबर एकांत कक्षेमध्ये भेटण्याची इच्छा व्यक्त केली. राजा म्हणाला, ठीक आहे, असंच होईल. आता राजाने राणीला नंददासजवळ एकांत कक्षेमध्ये पाठवले. जेव्हा राणी नंददास जवळ पोहोचली तेव्हा नंददासाने राणीला आपलं एक बोट पकडण्यासाठी सांगितले. राणीला एवढ्या गोष्टीवर राग आला. राणीने नंददासाला पकडले आणि खूप मारले. नंददास कसे तरी आपले प्राण वाचून तेथून पळून गेला आणि राजाला जाऊन म्हणाला, महाराज, तुमची पत्नी पतिव्रता नाही. नंददासाचं बोलणं ऐकून राजाचं रक्त खळबळू लागलं. राजाने पटकन तलवार काढली आणि राणीच्या महालात पोहोचला आणि राणीला म्हणाला, महाराणी, जर तुम्ही खोटं बोलला तर तुम्हाला जिवंत सोडणार नाही आणि खरे बोलला तर तुम्हाला मी जिवंत सोडून देईल. राजाला क्रोधित पाहून राणी घाबरून म्हणाली, महाराज, माझ्यावर एवढं क्रोधित होण्याचं कारण काय आहे? राजा म्हणाला, महाराणी, मला सत्य सांगा, तुम्ही पतिव्रता आहेत की नाही? राजाचा असा विचित्र प्रश्न ऐकून राणी म्हणाली, महाराज, तुम्ही मला मारून टाकले तरी चालेल, मी तुम्हाला सत्य सांगते, मी पतिव्रता नाहीये.
राणीचं उत्तर ऐकून राजा खूप खुश झाला. तो राणीला माफ करून महालातून बाहेर आला आणि नंददासाला जाऊन म्हणाला, हे नंददास, मला हे सांगण्याचे कष्ट करा की तुम्हाला कसे माहीत झाले की माझी पत्नी ही पतिव्रता नाहीये? नंददास म्हणाला, महाराज, एक पतिव्रता स्त्री स्वप्नात पण परपुरुषाबद्दल चिंतन करत नाही. स्पर्श करणं तर खूप दूरची गोष्ट आहे. जेव्हा तुमची राणी मला भेटण्यासाठी आली तेव्हा मी तिला माझं एक बोट पकडण्यासाठी सांगितले, पण त्यांनी बोटच नाही तर माझ्या सगळ्या शरीराला पकडून लाथा मारून मला हकलून दिले. यामुळे हे सिद्ध होते की तुमची पत्नी ही पतिव्रता नाहीये. नंददासाचं बोलणं ऐकून राजाला नंददासावर अजून विश्वास बसला. एके दिवशी राजाने परत नंददासाला प्रश्न केला की मी माझ्या वडिलांचा मुलगा आहे की नाही, का मी दुसरे कोणाचा मुलगा आहे? राजाचा हा प्रश्न ऐकून नंददास खूपच भयभीत झाला की यावेळी तर राजाने मला मारण्याचे सगळे षडयंत्रच रचले आहे. नंददासाने पुन्हा एकदा राजाला निवेदन केले, महाराज, माझे प्राण सुरक्षित असेल तरच मी तुमच्या प्रश्नाचे उत्तर देईल. राजाने आश्वासन दिले की तुम्हाला माझ्यापासून कोणतेही नुकसान होणार नाही. तेव्हा नंददास म्हणाला, महाराज, तुम्ही तुमच्या वडिलांपासूनच उत्पन्न झाला आहात, पण तुमच्यावर एका कंजूस व्यक्तीची सावली पडली आहे. नंददासाचं उत्तर ऐकून राजा रागाने वेडा झाला. राजाने आपल्या आईला जाऊन विचारले, हे माते, आज मला एक सत्य सांग. खोटं सांगितलं तर मी तुझ्या डोळ्यांसमोर आत्महत्या करेल. मला सांग की मी माझ्या वडिलांपासून उत्पन्न झालो आहे का की दुसरे कोणापासून? हा प्रश्न ऐकून आईचं हृदय व्याकुळ झालं. एक आई सगळं सहन करू शकते, पण आपल्या मुलाला आपल्या डोळ्यांसमोर मरताना पाहू शकत नाही. घाबरून आई म्हणाली, पुत्र, तू तुझ्या वडिलांपासूनच उत्पन्न झाला आहेस, पण तुझ्यावर एका कंजूस शेठची सावली पडली आहे. ऋतुस्नानानंतर जेव्हा मी आरशात पाहत होते तेव्हा आरशामध्ये मी त्या कंजूस शेठचा चेहरा पाहिला जो पाठीमागून येत होता. आईच्या तोंडून उत्तर ऐकून राजा परत नंददासाजवळ आला आणि म्हणाला, तुम्हाला कसं माहीत झालं नंददास म्हणाला, महाराज, मी असा तर्क लावला, आत्तापर्यंत मी तुमच्या दोन प्रश्नांची उत्तरे दिली आहेत आणि तुम्ही मला एक कवडीसुद्धा बक्षीस म्हणून दिलं नाही. जर तुमच्या ठिकाणी दुसरं कोणी असतं तर आत्तापर्यंत मला मालामाल केलं असतं. यावरून हे सिद्ध होते की तुमच्यावर एका कंजूस सेठची सावली पडली आहे. हे उत्तर ऐकून राजा खूपच प्रसन्न झाला. राजाने त्या क्षणी नंददासाला 11 गावांचा स्वामी बनवलं. मित्रांनो, अशा प्रकारे म्हणतात, ज्ञान हे निधी आहे जी तुम्हाला खूप मोठ्या स्थानावर सुद्धा बसवू शकते. तर मित्रांनो, तुम्हाला ही कथा आवडली असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि लाईक, शेअर, कमेंट करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद मित्रांनो. बोला श्री स्वामी समर्थ.